मंडळी, हा जो व्हिडिओ बनवतो ना मी, खूपच महत्त्वाचा आहे. आणि हे जे प्लॉट जे आहे हे अर्जंट का विकायचे की खूपच कमी राहिलेले आहे आणि भविष्याची काळजी आपल्याला पाहिजे, नाहीतर मग हेच प्लॉट खरेदी करायला गेलं तर आज ह्याची किंमत जी आहे त्याच्यापेक्षा ट्रिपल भावाने, ट्रिपल पण नाही म्हणू शकतो, सहा पट बोलू शकतो मी, ह्या भावामध्ये भेटणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायला पाहिजे, माहिती घ्यायला पाहिजे. मी एक एक तपशीलने माहिती, एक एक डिटेलने माहिती या प्लॉटची देणार आहे. तर कृपया हा जो व्हिडिओ आहे ह्याच्यामधली जी माहिती आहे खूपच अर्जंट आहे तुमच्यासाठी, तर ह्याला अर्जंटमध्ये तुम्ही कृपया करून प्लीज एक रिक्वेस्ट करतो, अशी रिक्वेस्ट तुम्हाला वारंवार फोन करणार नाही, कारण की मी यूट्यूबवर आलेला आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी न्यूज सांगत आहे या प्लॉटबद्दल. तर चला मंडळी, हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण आणि समज बघावे, एक रिक्वेस्ट आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property view channel आहे. मंडळी, हे लाईव्ह आहे, लाईव्ह मध्ये काय एडिटिंग वगैरे काय होत नाही, लाईव्ह चर्चा तुमच्या समोर मी करत आहे. आज नाहीतर उद्या हे जे व्हिडिओ आहे हे व्हायरलच होणार आहे, लोक येणारच आहे, लोक कॉल करणारच आहे, पण त्यावेळेस या प्लॉटचे जे रेट आहे मी हे बोलू शकत नाही की दहा पट होणार, सहा पट होणार, पण एवढं मी नक्की बोलू शकतो की ही जागा आहे, या जागेला जी डिमांड आहे ना जबरदस्त आहे. या प्लॉटला बघा, या प्लॉटला येणारे मेट्रो स्टेशन असणार आहे. हे अगदी पुण्याजवळ बोलू शकतात आजच्या परिस्थितीमध्ये. सगळं काही इथं आपल्याला भेटणार आहे, फक्त आपल्याला जो आहे विश्वास ठेवायचा, भरोसा ठेवायची गरज आहे. जे पेपर बनणार आहे तर क्लिअर क्लिअर पेपर बनणार आहे, सात बारा असणार आहे, खरेदी खत असणार आहे, संमती पत्र असणार आहे, शिवाय तुम्हाला ताबा सुद्धा दिलं जाणार आहे. सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा खरेदी केलं तर तुम्हाला आम्ही ताबा देणार आहे. डायरेक्टली ताबा म्हणजे तुम्ही स्वतः मालक आहे, त्या तुमची एक हजार स्क्वेअर फीटची असू द्या जागा किंवा दोन हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट असू द्या, तो तुम्ही रेंटवर देऊ शकतात किंवा तुमचे स्वतःचे इंडिव्हिज्युअल घर तिथं बांधू शकतात. मंडळी, वारंवार माझे व्हिडिओ तुम्हाला भेटू राहिलेले, त्या व्हिडिओ कुठला पण व्हिडिओ काढा तुम्ही, खाली पण आज एक चार वाजता एक अपलोड केला होता, चार लाख ऐंशी हजारामध्ये तुमच्यासाठी रो हाऊस, तो पण व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन बघा. मंडळी, आज वेळ ही आहे की आपल्याला जागा खरेदी करायची वेळ आहे आणि आपण जागा खरेदी करायला पाहिजे मला असं वाटतं. कारण की जुने घर आपण बघतो, जुनी जागा बघतो, खूप लिटिगेशन, खूप प्रॉब्लेम चालू आहे. कारण की इकडं पुण्यामध्ये जे आहे प्लॉट उरलेले नाहीये, खूप म्हणजे एवढा त्रास झालेला आहे की एक जागा जी आहे दहा दहा लोकांच्या नावावरती लोक करू राहिलेले. लिटिगेशन एवढं आहे की आपल्याला वेळ नाहीये त्या लिटिगेशन मध्ये पडायला. पण आपण काय करतो, ह्याला सांगतो त्याला सांगतो, जे माहिती नाही ते लोक म्हणतात की आमच्याकडं प्लॉट आहे विकायला पुण्यामध्ये, चला मी देतो. आणि असेच काहीतरी ग्रुप ऍक्टिव्हेट झालेले आहे पुण्यामध्ये, जे जागा विकू राहिलेले, त्यांना स्वतःला माहित नाही की मालक कोण आहे. खूप प्रॉब्लेम चालू आहे बघायला गेलं आणि आपण इथं फसलं जातो. मग जे डेव्हलपर असतात, खरं जे काम करणारे आमच्यासारखे, ज्यांचे आयुष्य प्लॉटिंग लाईनमध्ये गेलं, तर त्यांना आपण बोलतो की साहेब आम्ही फसलो होतो. अरे आम्हाला कशाला सांगतात तुम्ही, आम्ही तुम्हाला काय बोलतो, आम्ही तुम्हाला काय माहिती देतो ते बघा. बघा हे जे प्लॉट जे आहे पाच लाख तीस हजाराचे प्लॉट आहे वाघोलीच्या पुढं शिक्रापूर, शिक्रापूरहून कासारी फाटेला एक किलोमीटर बाजूला आहे आणि जी मेट्रो धावणार आहे ती शिरूरपर्यंत जाणार आहे. बिलकुल कासारी फाटेला मेट्रो स्टेशनच्या बिलकुल बाजूला हे प्लॉट उपलब्ध आहे विकण्यासाठी. अहो बजेट एकदमच कमी बजेटमध्ये आहे, पाच लाख तीस कवा तेवढे पण नाही, तर फिफ्टी पर्सेंट तुम्ही डाऊन पेमेंट करू शकतात. आणि फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंटमध्ये म्हणजे दोन लाख ऐंशी हजार भरून बाकीचा सात ते आठ हजाराचा हप्ता असणार आहे, तो तुम्ही खुशाल पेड करा. एक ते दीड वर्षामध्ये तुम्हाला तो हप्ता पेड करायला लागणार आहे. आता इथं तुम्हाला घर बांधायचं असेल आत्ताच्या घडीमध्ये, जसं म्हणजे पन्नास दिवसामध्ये, म्हणजे उद्या आले तुमचा उद्या रजिस्ट्रेशन झालं, फिफ्टी पर्सेंट तुम्ही डाऊन पेमेंट केलं, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर सिग्नेचर वगैरे तुमच्या नावावरती, त्यावेळेस तुम्ही पेमेंट केलं आणि तुमचा जो, जो प्लॉट जो आहे ऑनलाईन तुम्हाला पन्नास दिवसामध्ये समोर दिसणार आहे. ओके, मोबाईल स्क्रीनवरती तुम्ही टाकलं तुमचा प्लॉटचा क्रमांक वगैरे तर तुमचं नाव तिकडं सातबाऱ्यामध्ये लागलेलं असणार आहे. तुम्ही त्यावेळेस झालं तुमच्या नावावरती रजिस्ट्रेशन वगैरे तर त्यावेळेस आमच्या बिल्डरला भेटा. तुम्हाला घर बांधवायचं असेल तर सोळाशे रुपयाच्या स्क्वेअर फीटने तुम्ही घर बांधवा. तुम्हाला चारशे बांधवायचे, तीनशे बांधवायचे, जसं जसं बांधवायचं तसं ते तुम्हाला कॅल्क्युलेट करून सगळी माहिती देणार आहे. आणि बघा, मी जे टायटल वापरलेलं आहे मेट्रो स्टेशनच्या जवळ, मी आत्ता पण बोलतो की हे खरं आहे, मेट्रो स्टेशनच्या जवळ हे प्लॉट असणार आहे. आणि फायदा जो आहे बघा, झालं मेट्रो स्टेशन तिकडं तर त्या प्लॉटचे रेट जे आहे झपाट्याने वाढणार आहे. तुम्हाला ह्या प्लॉटला व्हिजिट करायचे असेल तर माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine, पाच लाख तीस कासारी फाटा असे मला व्हॉट्सअपला मेसेज करा. बघा, रोजचे लोक जाऊ राहिलेले, रोजची बुकिंग प्लॉटबद्दल होऊ राहिलेली आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही बसणार मला काही घेणं देणं नाही, पण आपण ज्या मार्गाने काम करू राहिलेले ते खूप स्पष्ट आणि एकदम पारदर्शता त्याच्यामध्ये आहे. माझं काम इथपर्यंत आहे की मी तुम्हाला इन्फॉर्मेशन माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवू. बाकीचं आपला स्टाफ आहे ऑफिसचा, तुम्ही मला मेसेज केलं तो मेसेज डायरेक्टली ऑफिसवाले लोकांना जाणार आहे आणि ते लोक तुम्हाला कॉल करणार आहे. तुम्ही या, त्यावेळेस गाडी असते आपली. आपला ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड येरवडा नागपूरचा एक्सिस बँकेच्या ए टी एम शेजारी आपले ऑफिस आहे. थेट तुम्ही आपल्या ऑफिसमध्ये येऊ शकतात, गाडीमध्ये जाऊन ते प्लॉट बघू शकतात. प्लॉट बघा, प्लॉट नुसते बघू नका. तुम्ही आम्हाला माझ्या नंबरला विचारलं की त्या प्लॉटचे फोटो डिटेल पहिला बघून घ्या. तुम्हाला खरंच प्लॉट खरेदी करायचे असेल तो प्लॉट व्हिजिट करा. आणि अजून एक सांगतो की तुम्हाला असं वाटत असेल की त्या प्लॉटच्या आजूबाजूला वस्ती वगैरे असेल तर सध्याला काही नाहीये, सगळं मोकळं आहे. ते प्लॉट जे विकतो सगळा मोकळा प्लॉट आहे. नाहीतर आपल्या मनामध्ये एकच असतं की आजूबाजूला दहा पंधरा वीस शंभर घरं पाहिजे आणि त्याच्यामध्ये हे प्लॉट पाहिजे, तर तसं होऊ शकत नाही, कारण की त्या प्लॉटचे रेट वाढलेले असणार आहे. हे लक्षामध्ये ठेवा. असं नाही की तिकडं गर्दी असणार, ऑलरेडी तिकडं दुकानं वगैरे मॉल वगैरे सगळं आलेलं असणार आणि ते प्लॉट एकदम चिल्लर भावामध्ये कोण देणार? तसं दानशूर बाबा कोण पैदा नाही झालेला आहे, कोण तसं देऊ शकत नाही मंडळी. आपल्याला जे आहे सुरुवात पासून सुरुवात, स्टार्टिंग पासून स्टार्टिंग आपल्याला करायला लागणार आहे, तेव्हाच आपल्याला त्याचे फळ येणारा मेट्रो स्टेशनच्या वेळेस भेटणार आहे. आपण फळाचा झाड लावलं लगेच फळ लागणार नाही, त्याला खत पाणी टाकून त्यानंतरच त्या झाडाला फळ लागणार आहे. हे पण जमिनीचं तसंच आहे. इथं आज आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची गरज पडलेली आहे, इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे आणि काही वर्षामध्येच तिकडं त्या जागेचे भाव गुणाकार करा, त्या हिशोबामध्ये तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही हे पाच लाख तीस तुम्ही ठेवले पण कुठं बँकेमध्ये कुठं एफ डी मध्ये तेवढे वाढू शकत नाही, पण या जागेमध्ये तुम्ही आज इन्व्हेस्टमेंट केलं तर लगेच तुमचे पैसे वाढणारच आहे, नुकसान काही नाही होणार. बघा, या जागेचे पेपर हरवले किंवा तुम-, तुमचे ह्या जागेचे पेपर कोणी चोरी केले तर काही प्रॉब्लेम नाही. आजचा जो काळ आहे, आजचा जो जमाना आहे, ऑनलाईन वाला जमाना आहे. एक क्लिक टाकले, नाव टाकलं तर तुमची प्रॉपर्टी तुमच्या समोर, त्या पेपर परत तुमच्या हातामध्ये आहे का नाही? फायद्याचा सौदा, विचार करू नका. मी एवढंच बोलणार आहे की माझा नंबर घ्या nine zero two eight seven five zero four double nine. वाघोलीच्या पुढं नगर रोडला, शिक्रापूरच्या पुढं कासारी फाटा, कासारी फाट्याहून एकच किलोमीटर बाजूला हे आर झोनचे ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. प्लॉटमध्ये काय काय आपल्याला भेटणार ते नाही ऐकणार आपण. प्लॉटमध्ये अठरा फुटाचा रस्ता आहे, ड्रेनेज लाईन आहे, चांगला लेआउट केलेला आहे आणि प्लॉट जे आहे एक एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट आहे. आपल्या प्लॉटवरून हायवे स्टेशन जो हायवे आहे तो समोरच दिसतो, बाजूला P M T bus stop आहे. प्लॉटच्या एक किलोमीटर बाजूला हायवे आहे आणि हायवेलाच लागून P M T bus stop आहे. सगळी सुख सुविधा हायवेला आहे. विचार करू नका. मी एवढंच मनापासून बोलणार आहे की या तुम्ही आणि हे प्लॉट बुकिंग करा. माझे हे व्हिडिओ बघितले, मी मनापासून हृदयापासून तुमचे धन्यवाद करतो. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.